महायुतीचं सरकार आल्यापासून रायगडच्या पालकमंत्री पदावरून वादविवाद चरविता चर्वण सुरू आहे. तो तिढा काही अजून सुटलेला नाही. अशातच मंत्री uday samant यांनी पंधरा ऑगस्टला भरतशेठ गोगावले यांनी ध्वजारोहण करावं ही इच्छा व्यक्त केली. त्यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार असल्याचंही सांगितलं आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. महायुतीत या जिल्ह्यात इतका वाद इतर कुठल्या जिल्ह्यात नसेल. पंधरा तारखेला कोण झेंडा फडकवेल याची उत्सुकता आता रायगडकरांना आहे. पाहूया.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जसजसा जवळ येतोय तसा रायगडच्या पालकमंत्री पदावरून भरत गोगावले आणि aditi tatkare यांच्यातला जुना वाद उफाळून येतोय. जिल्हा मुख्यालयात पालकमंत्र्यांच्या हस्ते होणारं ध्वजारोहण यावेळी करणार कोण हा कळीचा मुद्दा बनलाय. त्यातच उद्योगमंत्री uday samant यांच्या या वक्तव्याने एक भर पडली आहे.
बारा दिवसात अनेक घडामोडी होऊ शकतात ना. पंधरा तारीख यायला बारा दिवस अजून शिल्लक आहे, त्याच्यामुळे बारा दिवस आपण प्रतीक्षा करायला काही हरकत नाही.
भरत शेठ यांना
नाही, झेंडावंदनाचा मान देखील भरत शेठ गोगावलेंनाच मिळावा ही आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी राहणार आहे.
uday samant यांच्या मागणीला दुसरे मंत्री ashish jaiswal यांनीही दुजोरा दिलाय.
uday samantजी यांची मागणी योग्य आहे. श्री भरत गोगावले अतिशय सिनियर आमदार आहे, ते मंत्री आहे, त्या जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार आहे. त्यामुळे माननीय uday samant यांनी केलेली मागणी योग्य आहे व त्यांच्या मागणीला आमचा सर्वांचा पाठिंबा.
shiv sena मंत्र्यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा शाब्दिक चकमकीला सुरुवात होणार आहे. मागच्या पंधरा ऑगस्टला aditi tatkare यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर झेंडा फडकवला होता. मात्र raigad आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही कायम आहे. raigad जिल्ह्यात यावेळी दोन कॅबिनेट मंत्री आहेत. एक राष्ट्रवादीच्या aditi tatkare तर दुसरे शिवसेनेचे भरत गोगावले. त्यामुळे यावेळी ध्वजारोहण कोण करणार याची उत्सुकता रायगडकरांनाही आहे. पंधरा ऑगस्टच्या आधी हा तिढा सुटेल असा विश्वास भरत गोगावलेंनी व्यक्त केलाय.
सगळ्यात विशेष बाब म्हणजे प्रजासत्ताक दिन झाला, एक मे maharashtra दिन झाला, त्यावेळेस सुद्धा या चर्चा झाल्या, पण तिढा अद्याप सुटलेला नाही.
म्हणणं आपलं बरोबर आहे, तिढा सुटावा यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि मला वाटतं कदाचित पंधरा ऑगस्टच्या अगोदर हा तिढा सोडवला जाईल आपल्या या तिन्ही नेत्यांच्या बरोबर असं वाटतं.
राष्ट्रवादीकडून या विषयात संयत भूमिका घेण्यात आली आहे.
palakmantri बाबत चर्चा हा विषयच नाही. palakmantri बाबत चर्चा हा विषयच नाही. palakmantri बाबत चर्चा हा विषयच नाही.
या सगळ्याची सुरुवात महाविकास आघाडी सरकारच्या काळात झाली. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला म्हणजे अदिती तटकरेंना दिलं. त्यामुळे भरत गोगावले आणि रायगडमधील shiv sena आमदार नाराज झाले. दोन हजार बावीस मध्ये shiv sena फुटली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यावेळी शिवसेनेने raigad जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रह धरला. मात्र शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादीतही फूट पडली. अजितदादा महायुतीत सत्तेत आले. राष्ट्रवादीने पुन्हा raigad पालकमंत्रीपदावर दावा केला.
ना तटकरे ना गोगावले, सुवर्ण मध्य काळात शिंदेंनी पालकमंत्रीपद uday samant यांच्याकडे सोपवलं. त्यामुळे तटकरे विरुद्ध गोगावले या वादाला काही काळ विराम मिळाला. दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली. मुख्यमंत्र्यांनी अजूनही रायगडचं पालकमंत्रीपद राखून ठेवलंय. मात्र सामंतांच्या या वक्तव्याने जुन्या वादाला उकळी फुटली आहे.
Raigad जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गेले सात महिन्यापासून रिक्त आहे. त्याच्यामुळे विकासाला फार मोठ्या प्रमाणात खीळ बसलेला आहे. त्यातच आता पंधरा ऑगस्ट सारखा झेंडावंदनाचा महत्त्वाचा कार्यक्रम येत आहे. आमची सर्वांची मागणी आहे रायगडवासियांची की पंधरा ऑगस्टच्या पूर्वी आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद जाहीर करावं आणि या वर्षीचा झेंडावंदनाचा मान भरतशेठ गोगावले यांना द्यावा.
Raigad जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार असल्यामुळं या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर खऱ्या अर्थानं शिवसेनेचाच हक्क आहे. Raigad जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनाच मिळावं ही समस्त रायगडकरांची प्रामाणिक भावना आहे. रायगडकरांच्या भावनांचा आदर राखून कोणाच्याही दबावाला न जुमानता या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे या जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनाच देतील हा विश्वास समस्त रायगडकरांमध्ये आहे.
Raigad आणि नाशिक जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाचा प्रश्न नाजूक आहे. त्यावरून फार टोकाचे मतभेद होऊन ते विकोपाला जाऊ शकतात हे महायुतीच्या तिन्ही प्रमुख नेत्यांना माहिती आहे. त्यामुळे तो तिढा तसाच ठेवून कारभार रेटण्याकडे mahayuti सरकारचा कल राहिलाय. हे आणखी किती काळ चालेल हे त्या तिघांनाच माहीत. Suraj Sawant, ABP Majha, Mumbai.